तर मित्रांनो, माझे नाव रणजित रमेश कापसे. मी कृषी मित्र स्नेहालय येथे काम करतो. आज आपल्याकडे जे काका आहे तर ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सेंद्रिय शेती करतात. त्याच्यावर सेंद्रिय निविष्ठा पण खूप आहे आणि आज आपल्याला ते थोडी माहिती सांगत आहे.
मी M1ची माहिती नर्मदा परिक्रमाला गेलो असताना माझ्या मोबाईलमध्ये यूट्यूबला आली आणि ज्या वेळेला मी नर्मदा परिक्रमा करून आल्यानंतर ज्या व्यक्तीनं मला ती म्हणजे व्हिडिओ बनवला होता, त्यांची मी काय आषाढी एकादशीला पंढरपूरला जेव्हा गेलो तर त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडून या निविष्ठांची माहिती घेतली.
ही निविष्ठा कशी तयार केली?
हा, ही निविष्ठा EM हे कल्चर आणलं 1 लिटरचं आणि त्यांनी आम्हाला त्याच्याविषयी अगोदरच माहिती मिळाली होती आणि त्यांनी सर्व सांगितलं. मग त्यांच्याकडून मी ME culture आणि डिकम्पोजर हे दोन्ही कल्चर आणले. याच्या पहिलेही डिकम्पोजर मी केलेले आहे, जवळजवळ 2 वर्ष झाली त्या ड्रममध्ये.
आणि कशी बनवतात ती?
आता EM बनवायचं झालं तर 20 लिटरचा ड्रम घ्यायचा, त्याच्यामध्ये 18 लिटर पाणी भरायचं आणि पाणी भरल्यानंतर 2 किलो गुळाचं पाणी करून त्याच्यात सोडलं.
हां हां.
ते 2 किलो गुळाचं पाणी करून त्याच्यात सोडायचं आणि अंगवायचं आणि 5 दिवसानंतर मोठ्या ड्रममध्ये टाकून एक 24 तास ठेवायचा आणि त्याचा वापर चालू करायचा.
आणि डिकम्पोजर पण बघू शकता आपण, काकाने किती सुंदर प्रकारचं डिकम्पोजर तयार केलेलं आहे.
डिकम्पोजर ए ते डब्बा आण रे भारत.
मस्त डिकम्पोजर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इकडं हे डिकम्पोजर आहे आणि इकडे हे गोमूत्र आहे आणि हे डिकम्पोजर आहे.
याच्यावर तारीख लिहिलेली आहे पहा मी.
हे काय बाबा याच्यामध्ये?
सहा डिकम्पोजर 6/11/2013ला बनवलेलं आहे.
हे डिकम्पोजर 6/11/2023.
23ला. हा.
हो हो.
आणि
अतिशय सुंदर अशा प्रकारचे निविष्ठा तयार करत आहेत बाबा.
हे गोमूत्र आहे.
गोमूत्र नाही, नाही, गोमूत्र नाही, डिकम्पोजर.
हां, डिकम्पोजर हे.
डिकम्पोजर हे साधारण एक महिन्याचं तयार झालेलं.
ठीक आहे, चालेल.
अच्छा अच्छा, हां.
बाबा, नाव काय तुमचं ते सांगा.
विठ्ठल पंढरीनाथ गोटेकर, राहणार कोळगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर विठ्ठल पंढरीनाथ गोटेकर काका हे अतिशय सुंदर प्रकारची सेंद्रिय निविष्ठा तयार करता आणि त्यांच्या शेतीला सोडता.
हां काका, तुमच्या पाठीमागं आपण देशी गाई बघतोय, तर किती वर्षापासून तुम्ही गाई, देशी गाईंचा जवळपास?
आमच्या लहानपासून, आई वडिलांपासूनचा व्यवसाय गावठी गाई सांभाळायचा.
हां, जवळपास म्हणजे तुमच्या.
पहिले आमच्याकडे 25-30 राहायच्या, आता 2लाच कंटाळा.
हां, अच्छा अच्छा, ओके, धन्यवाद.
तर एक प्रकारची सुंदर अशी सक्सेस स्टोरी काकांची आहे. त्या त्या.